नमस्कार, Pallavi's Marathi Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात होळी विशेष पुरणपोळीची रेसिपी. चणा डाळीपासूनच बनवणार आहे. थोडीशी वेगळी पद्धत आहे, त्यामुळे पित्ताचा त्रास होणार नाही. आपल्याला माहितीच आहे पुरणपोळी मस्त लुसलुशीत बनण्यासाठी पीठ मळून घेताना भरपूर तेलाचा वापर केला जातो. आज आपण फक्त अर्धा चमचा तेल वापरून पीठ मळून घेणार आहे, तरी सुद्धा पुरणपोळी मऊ लुसलुशीत बनणार आहे. काठापर्यंत सारण पसरलेल्या टम्म फुगलेल्या पुरणपोळ्या बनणार आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला कणकेची तयारी करून घेऊयात. परातीमध्ये 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ बारीक दळलेलं असावं. थोडंसं मीठ घालायचं आणि थोडीशी हळद घालायची. हे सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं. गव्हाचं पीठ चांगलं बारीक दळलेलं असेल ना, यामध्ये मैदा वापरायची काहीच गरज नाही. शक्यतो यासाठी मैद्याचा वापर करायचा नाही. थंड झाल्यानंतर पुरणपोळ्या वातड बनू शकतात. तर हे चांगलं मिक्स करून घेतलं. थोडं थोडं पाणी घालत आपल्याला याचं घट्टसर पीठ भिजवून घ्यायचंय. आपल्याला माहितीच आहे पुरणपोळीचं पीठ भिजवून घेताना किंवा मळून घेताना थोडीशी जास्त मेहनत आपल्याला घ्यावी लागते. आज आपण अशी पुरणपोळी बनवणार आहे, जास्त मेहनतही नाही आणि पचायला सुद्धा हलकी बनणार आहे. तर हे पहा, फक्त पीठ मी हे भिजवून घेतलेलं आहे, घट्टसर पीठ बनलेलं आहे. आता एखाद्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि हे भिजवून घेतलेली कणिक आहे ना, ती अशीच पाण्यामध्ये बुडेल अशी ठेवायची. झाकण ठेवायचं. 1 तास हे पीठ आपल्याला पाण्यामध्ये असंच ठेवून द्यायचंय. पाण्यामध्ये हे पीठ अजिबात विरघळत नाही, त्यामुळे हे असंच ठेवून द्यायचं. आता एका भांड्यामध्ये 2 वाटी चणा डाळ घेतलेली आहे. 2 वेळा चणा डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. आता ही डाळ आपल्याला 2 ते 3 तास भिजत ठेवायची काही गरज नाही. तर काय करायचं, थोडंसं गरम पाणी करून घ्यायचं. अगदीच जास्त कडक घ्यायचं नाही. आपल्या बोटांना सहन होईल इतपत याचं टेम्परेचर असावं. डाळ व्यवस्थित बुडेल इतपत यामध्ये गरम पाणी घेतलं. आता यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त 15 ते 20 मिनिटे डाळ आपल्याला भिजवून घ्यायची. 1 तासभर आपण कणिक पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे आणि 15 ते 20 मिनिटे ही डाळ आपल्याला गरम पाण्यामध्ये भिजवून घ्यायची. आणि हे पहा, 20 मिनिटे झालेली आहेत, डाळ व्यवस्थित फुललेली आहे. गरम पाण्यामध्ये आपण डाळ भिजवून घेतली, त्यामुळे 2 ते 3 तास डाळ भिजत ठेवायची काही गरज लागली नाही. दुसरी गोष्ट म्हणजे फक्त 3 शिट्ट्यामध्ये ही डाळ व्यवस्थित शिजणार आहे. तर कुकरमध्ये ही डाळ काढून घेतली. आता यामध्ये 1 ते 1.5 पेला पाणी घेतलं. तर हे पहा, डाळीच्या लेअरपासून बोटाचे 2 पेर पाणी होईल इतकं घ्यायचंय. येळवण्याची आपण आमटी बनवतो, त्यामुळे इतकं पाणी तर यामध्ये घ्यावंच लागतं. अर्धा छोटा चमचा मीठ आणि अर्धा छोटा चमचा हळद घातली. 1 चमचाभर यामध्ये तेल घातलं. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता लगेचच झाकण लावून याच्या शिट्ट्या करून घ्यायच्या नाहीत. तर गॅसवर हा कुकर असाच ठेवायचा, पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची. तर मीडियम टू हाय फ्लेमवरती पाण्याला चांगली उकळी काढून घेतलेली आहे. हे पहा, याच्यावरती एक प्रकारचा फेस यायला सुरुवात झालेली आहे. हा फेसच आपल्याला काढून टाकायचा आहे. अशीच जर डाळ शिजवून घेतली आणि याच्या पुरणपोळ्या बनवल्या तर त्या पचायला खूप जड होतात आणि या गरमीच्या दिवसांमध्ये तर ॲसिडिटीचा खूप त्रास होतो. पण डाळ शिजायच्या अगोदरच हा फेस जर काढून घेतला तर यातले जे ॲसिडिक घटक असतात ते निघून जातात, त्यामुळे अर्थातच ॲसिडिटीचा अजिबात त्रास होत नाही. थोडक्यात काय, हे डाळीचं जे स्टार्च आहे किंवा हा जो फेस आहे तो पूर्णपणे काढून टाकायचा. त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि मंद आचेवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. डाळीवरचा फेस काढून घेतल्यामुळे 2 महत्त्वाचे फायदे होणार आहेत. एक तर हे पहा, शिट्टी होताना यामधून पाणी किंवा फेस बाहेर येणार नाही.
दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरणपोळी पचायला हलकी बनणार आहे. तर 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थोडासा थंड झालेला आहे, याचं झाकण काढून घेतलं आणि हे पहा डाळ परफेक्ट शिजलेली आहे. रात्रभर किंवा 2 ते 3 तास सुद्धा ही डाळ आपण भिजत ठेवलेली नव्हती. कुकरऐवजी पातेल्यामध्ये जरी शिजवायची असेल तरी कमी वेळेमध्ये शिजेल. पातेल्यामध्ये शिजवून घेतलेली डाळ तर अजून पचायला हलकी बनते. पुरण वाटायच्या चाळणीमध्येच ही डाळ काढून घेतली, यातलं पाणी सगळं निथळून घ्यायचं. तोपर्यंत आता कणकेची सुद्धा तयारी करूयात. तर हे पहा 1 तास झालेला आहे, कणिक सुद्धा व्यवस्थित भिजलेली आहे. अशीच परातीमध्ये काढून घेतली. यासाठी वापरलेलं जे पाणी आहे भाजी बनवण्यासाठी सुद्धा वापरू शकतो. तर अशीच ही कणिक परातीमध्ये काढून घेतली, यामध्ये तेल वगैरे काही घालायची गरज नाही. तर हे 4 ते 5 मिनिटे असंच मळून घ्यायचंय. तासभर आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती, अजिबात विरघळलेली नाही आणि चिकट सुद्धा जास्त झालेली नाही. हलक्या हाताने आपटत आपटत फक्त 2 ते 3 मिनिटे आपल्याला हे अशाच पद्धतीने मळून घ्यायचंय. हे पहा लगेचच याची रबरासारखी कन्सिस्टन्सी येते, कारण आपण हे पाण्यामध्येच 1 तासभर भिजत ठेवलेलं होतं, त्यामुळे पुन्हा जास्त वेळ मळत बसायची काही गरज लागत नाही. आता हे पहा फक्त अर्धा चमचा तेल यामध्ये घेतलेलं आहे. आता पुन्हा हे मिनिटभर असंच आपल्याला मळून घ्यायचंय. 1 तासभर पाण्यामध्ये ही कणिक आपण भिजत ठेवलेली होती, त्यामुळे काय फायदा होतो, ग्लुटेन लगेचच रिलीज व्हायला सुरुवात होते, त्यामुळे भिजवलेली कणिक सुद्धा पटकन मऊ व्हायला सुरुवात होते. जास्त न मळता सुद्धा रबरासारखी कन्सिस्टन्सी येते. कमी मेहनतीमध्ये आणि फक्त अर्धा चमचा तेलामध्येच आपली पुरणपोळी सुद्धा परफेक्ट बनते. तेल घातल्यानंतर फक्त 1 मिनिटभर हे मळून घेतलं, एका भांड्यामध्ये काढून घेतलं. 15 ते 20 मिनिटे किंवा आपलं पुरण तयार होईपर्यंत हे भिजवून घ्यायचं. तर ही डाळ सुद्धा आता थंड झालेली आहे, यातलं पाणी सगळं निघालेलं आहे. या पाण्याचीच आपण येळवण्याची आमटी बनवून घेतो. आता ही डाळ एका कढईमध्ये काढून घेतली. ज्या वाटीने डाळ घेतलेली होती त्याच वाटीने 2 वाटी किसून घेतलेला गूळ यामध्ये ॲड केला. जास्तच गोड पोळ्या आवडत असतील तर अजून थोडासा गूळ वापरू शकता. सुरुवातीला मीडियम फ्लेमवरती गूळ आपल्याला विरघळून घ्यायचंय. तर सतत हलवत फक्त 4 ते 5 मिनिटे हे मिक्स करून घेतलं. गूळ विरघळल्यानंतर मंद आचेवर सतत हलवत राहायचं. हे पुरण आपल्याला बऱ्यापैकी घट्टसर करून घ्यायचंय. हे पहा याचा असा एक गोळा बनायला हवा. स्पॅच्युला यामध्ये ठेवल्यानंतर तो पडता कामा नये. गॅस मी बंद केलेला आहे. यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड ॲड केली. जायफळ आणि सुंठ सुद्धा थोडंसं किसून घेतलं. थोडीशी भाजलेल्या बडीशेपची पूड सुद्धा यामध्ये वापरू शकता. पुन्हा हे मिक्स करून घेतलं. थोडंसं थंड करून घ्यायचं. थोडंसं थंड झाल्यानंतर पुरण वाटायच्या चाळणीमध्ये थोडं थोडं हे काढून घ्यायचं. पेल्याच्या किंवा स्पॅच्युल्याच्या साह्याने हे वाटून घ्यायचं. पुरण वाटायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, 2 ते 3 मिनिटातच पुरण वाटून होतं. डाळ अगदी परफेक्ट शिजलेली आहे, त्यामुळे पुरण अजिबात जास्त ओलसर बनत नाही. या पद्धतीने डाळ शिजवून घेतली तर आतपर्यंत ती व्यवस्थित शिजली जाते, कुठेही कच्ची राहत नाही. हे पहा सगळी डाळ वाटून घेतलेली आहे. 2 ते 3 मिनिटातच पुरण आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात जास्त ओलसरपणा नाही, एकसारखं मऊ पुरण बनून तयार झालेलं आहे, त्यामुळे स्टफ करायला सुद्धा सोपं पडणार आहे. तर पुरण आपलं आता तयार आहे, कणिक सुद्धा तयार आहे. लगेचच पुरणपोळ्या बनवायला घेऊयात. 15 मिनिटे कणिक सुद्धा चांगली भिजलेली आहे. पहा यामध्ये मैद्याचा तर आपण वापर केलेलाच नाही आणि तरी सुद्धा अगदी परफेक्ट याला कन्सिस्टन्सी आलेली आहे. फुलक्यासाठी जितका गोळा बनवून घेतो तितका बनवून घेतलेला आहे.
याचा चांगला स्मूथ गोळा बनवून घ्यायचा. थोडंसं याला पीठ लावून घ्यायचं. पुरणाचा सुद्धा गोळा बनवून घेतलेला आहे. तुम्हाला हवं तेवढं पुरण यामध्ये भरून घेऊ शकता. पिठाची आणि तेलावरची दोन्ही प्रकारच्या पुरणपोळ्या बनवून दाखवणार आहे. तर थोडंसं याला पीठ लावून घेतलं आणि एक वाटी बनवून घेतली. या पद्धतीने हे पुरण यामध्ये स्टफ करून घेतलं. कणिक वर आणत राहायचं, हलक्या हाताने पुरण खाली प्रेस करत राहायचं. तर या पद्धतीने हे व्यवस्थित सील करून घ्यायचं. जादाचा कणकेचा गोळा काढून घ्यायचा, म्हणजे पुरणपोळी चपातीसारखी दिसत नाही. याच्या दोन्ही बाजू व्यवस्थित नाजूक बनून तयार होतात. आता लाटायच्या अगोदर तळ हातामध्ये घेऊन थोडंसं थापून घ्यायचं, म्हणजे पुरण सुद्धा काठापर्यंत जायला मदत होते. पोळपाटावरती थोडंसं पीठ घेतलं, दोन्ही बाजूला थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं आणि पोळपाटावरती पुन्हा हलक्या हाताने थापून घ्यायचं. त्यानंतर मध्यभागापासून हलक्या हाताने लाटायला सुरुवात करायची. जे फक्त मध्यभागी ते पुरण राहत नाही तर काठापर्यंत सगळ्या बाजूनी पसरलं जातं. सगळ्यात शेवटी हलक्या हाताने काठ लाटून घ्यायचे. या पद्धतीने पुरणपोळी लाटून घेतली ना प्रत्येक पोळीच्या काठापर्यंत सारण पसरलं जातं. हे पहा, अगदी काठोकाठ एकसारखं पुरण पसरलेलं आहे. तवा चांगला गरम झालेला आहे. थोडंसं तूप लावून घेतलेलं होतं. वरच्या बाजूला हलकेसे बबल्स दिसू लागल्यानंतर हलक्या हाताने पलटून घ्यायची. चमच्याने किंवा ब्रशच्या साहाय्याने तूप लावून घ्यायचं. दोन्ही बाजूला तूप किंवा तेल लावून घेऊ शकता. शक्यतो तुपाचा वापर करायचा, पचायला सुद्धा पुरणपोळी मग हलकी बनते. आणि हे पहा, पोळी मस्त टम्म फुगलेली आहे. पोळ्या जितक्या चांगल्या फुगतात ना पुरण सुद्धा तितकंच चांगलं काठापर्यंत गेलेलं असतं. दोन्ही बाजूनी हलकासा रंग बदलेपर्यंत पोळी मस्त भाजून घेतली आणि मस्त नाजूक मऊसूत अशी ही पोळी बनून तयार झालेली आहे. जाळ्यावरती काढून घ्यायच्या, थोड्याशा थंड झाल्यानंतर चपाती ठेवायच्या डब्यामध्ये ठेवू शकता. तर या पद्धतीने कणिक भिजवून घेतली, पुरण बनवून घेतलं तर पोळ्या अगदी परफेक्ट बनतील. सगळ्या पोळ्या मस्त टम्म फुगतात, सारण सुद्धा काठापर्यंत जातं. पहिल्यांदाच जरी पुरणपोळ्या बनवणार असाल ना अगदी परफेक्ट बनेल. तर ही झाली पहिली पद्धत. तेलावरची सुद्धा पुरणपोळी करून पाहूयात. तर हे पहा, पीठ न लावता तेल लावून याची एक वाटी करून घेतली. मागे दाखवलेल्या पद्धतीनेच पुरण यामध्ये स्टफ करून घेतलं, सील करून घेतलं. तळ हातामध्ये घेऊन थोडंसं थापून घेतलं. आता पिठाचा वापर न करता फक्त तेल लावायचं आणि हे लाटून घ्यायचं. तेलाचा हात घेऊन सुरुवातीला हलक्या हाताने थापून घेतलं. लाटण्याला सुद्धा थोडंसं तेल लावायचं, मध्यभागापासून लाटायला सुरुवात करायची. पुरी एवढं लाटून झालं ना पुन्हा थोडंसं तेल लावायचं, पलटून घ्यायचं आणि हलक्या हाताने त्यानंतर याचे काठ लाटून घ्यायचे. तेलावरची पुरणपोळी केली तरी सुद्धा पुरण काठापर्यंत जातं. या पद्धतीने लाटण्यावरती ही पोळी घेतली. तव्यावरती सुद्धा अगदी हळूहळू सोडायची, म्हणजे कुठेही घडी पडत नाही. वरच्या बाजूला हलकेसे बबल्स दिसू लागल्यानंतर पलटून घ्यायची. तेलावरची पुरणपोळी आवडत नसेल तर फक्त पिठावरची करून घेऊ शकता. दोन्ही प्रकारच्या पुरणपोळ्या इथे करून दाखवलेल्या आहेत. अगदी परफेक्ट मऊसूद बनतात. 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं होतं. 7 ते 8 पुरणपोळ्या बनवून तयार होतात आणि जेवढं आपण पुरण बनवून घेतलेलं आहे ना त्यामध्ये 12 ते 13 पुरणपोळ्या बनवून तयार होतात. हे पहा, पोळ्या आता थंड झालेल्या आहेत आणि तरी सुद्धा किती मऊ लुसलुशीत आहे. सारण सुद्धा काठापर्यंत पसरलेलं आहे. कोणाकोणाला पुरणपोळ्या खूप आवडतात पण ॲसिडिटीचा त्रास होतो म्हणून ते खात नाहीत. तर या पद्धतीने ही कमी तेलातली आणि पचायला हलकी असलेली पुरणपोळी नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.